काव्या आणि केतनचं नुकतंच लग्न झालेलं. एक नवं कोरं जोडपं. लग्नाला नुकताच महिना होत आला होता. अशाच एका रात्री दोघे जेवण करून हॉटेलच्या बाहेर पडले. कार जरा लांब पार्क केली होती म्हणून फुटपाथच्या कडेने मस्त एकमेकांच्या हातात हात घेऊन अगदी निवांत गाडीकडे जात होते. काव्याने हळूच केतनला विचारलं, केतन, तू टीप का नाही दिली त्या वेटरला? का त्याने तुला मागितली होती का? केतनने तिला मिश्कीलपणे प्रतिप्रश्न केला. तसं नाही रे, मी दोन तीन वेळा बघितलं की तू कोणाला टीप देत नाही. कंजूस कुठला. केतन हलकासा गालातल्या गालात हसत काही न बोलता तसाच पुढे चालत राहिला. काव्या त्याला विचारतच होती तितक्यात फुटपाथच्या कडेला बसलेली एक गरीब बाई दोघांच्या नजरेस पडली. शिडशिडीत बांधा, अंगावर जीर्ण झालेली साडी, काळवंडलेला चेहरा. फुटपाथवरच्या खांबाला पाठमोरी करून चुलीजवळ बसलेल्या त्या बाईने तिथेच आपला तोडकामोडका संसार थाटला होता. तिने त्या तीन विटांच्या चुलीवर पातेलं ठेवून त्यात दूध ओतले आणि दूध ओतल्या ओतल्याच ती दुधाची पिशवी झटकन बाजूला फेकली. काव्या हे सगळं पाहत होती आणि केतनचं पण लक्ष त्या बाईकडे गेलं. तिथून थोडंसं पुढे येत नाही की काव्या केतनला बोललीच, बघ भिकारी पण दूध ओतल्यावर दुधाची पिशवी फेकून देतात आणि इकडे आपली आई दुधाच्या पिशवीमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण काढून घ्यायचे सांगते. किती हा कंजूसपणा. काव्याचा लग्नापासून ते आत्तापर्यंत मनात साठून राहिलेला सासरकडचा कंजूसपणाचा राग शेवटी असा नकळत बाहेर पडलाच. केतनने ते ऐकलं पण त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त पुन्हा जरासा हसला. केतनचे ते असले हसणे पाहून आणि त्यावरचा त्याचा अबोला काव्याला अजून खिजवून गेला. आता काव्याला काही राहवेना आणि शेवटी तिने त्याला बोलत करण्यासाठी परत खणकावून बोललीच, अरे बघतोस काय शुंभासारखा, बोल काहीतरी. किती कंजूसपणा हा तुम्हा लोकांचा. केतन चेहऱ्यावर तेच मिश्कील हसू ठेवत शांत राहिला. इतक्यात ते दोघे कारजवळ पोहोचले होते. केतनने कार अनलॉक करत काव्याला मान डोलावत गाडीत बसण्याचा इशारा केला. काव्याचा पारा जाम चढला होता. ती गाडीत बसली आणि कारचा दरवाजा खासकन जोरात लावला. अगं इतक्या जोरात दरवाजा लावायची काय गरज? माझा राग त्या दरवाजावर कशाला काढतेस? शेवटी केतन हलक्या आवाजात बोललाच. अरे हो, सॉरी हां, मला तर लक्षातच नाही आलं की एवढ्या जोरात दरवाजा लावला तर तुटेल आणि परत त्याच्यासाठी नव्याने पैसे भरावे लागतील. चढ्या आवाजात काव्या बोलली. पण तू का चिडचिड करते एवढी? उगाच स्वतःला त्रास. शांत हो जरा. केतन तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागला. चिडू नाही तर काय करू? जाऊ दे, तुझ्यासारख्या दगडाशी बोलण्यात काही अर्थच नाही. निव्वळ कंजूस आहात तुम्ही सगळे. एवढं बोलून काव्या गप्प झाली. अगं हो हो हो, रागाच्या भरात तू किती सहज कसल्या निष्कर्षावर पोहोचलीस काव्या. शांत हो बघू तू पहिले. हे केतनचं बोलणं ऐकून काव्या थोडी का होईना शांत झाली. पण आतून आग पेटलेलीच होती. केतनने गाडी सुरू केली. केतनने वाटेत गाडी पेट्रोल पंपाकडे वळवली. काव्या, तुझ्याकडे दोन हजार रुपये का असतील तर दे त्याला आणि त्याला सांग दोन हजाराचं पेट्रोल भर. आधीच चिडलेल्या काव्याने तावातावात कारची काच खाली करत गाडीच्या डाव्या बाजूला उभ्या असलेल्या कामगाराला हाताची दोन बोटे उंचावून पेट्रोल भरण्याचा इशारा केला. कामगाराने दोन हजाराचं पेट्रोल भरलं. काव्याने पर्समधून दोन हजार काढले आणि कामगाराच्या हातावर टेकवले आणि काच वर केली. केतन कार सुरू न करता तिच्याकडेच बघत राहिला. अरे चल आता, दिले पैसे त्याला. डोळे मोठे करत काव्या बोलली. काव्या, अगं हे काय तू? त्याला दोन हजारच दिले, टीप कुठे दिली? केतन अगदी मिश्कीलपणे बोलला. अरे पंपावर कोणी टीप देतं का? त्याला कसली टीप? तो तर त्याचं काम करतोय. There you are absolutely right. हेच तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तो वेटरही त्याचंच काम करत होता, ज्याबद्दल त्याला नियमाने पगार भेटतो. काव्या, त्या वेटरला इच्छा नसतानाही आपण स्वतःहून त्याचा स्वाभिमान का दुखवायचा? म्हणजे? तुला नेमकं काय म्हणायचंय? काव्याने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. जर एखादा स्वाभिमानी जीवन जगत असेल तर मग उगाचच त्याचा आत्माभिमान मोडून त्याला लाच घेण्यास का प्रवृत्त करायचं आणि त्याच्या दुसऱ्या कस्टमरकडूनही असल्या नसत्या अपेक्षा वाढवायच्या? कोणीतरी देतंय म्हणून आपणही द्यायचं यात खरं काही अर्थ आहे का? त्यापेक्षा एखाद्या गरजूला याची खूप मदत होईल, नाही का? केतनच्या या विश्लेषणावर काव्याकडे उत्तर नव्हते. ती एकदम शांत झाली. केतनने पुन्हा गाडी सुरू केली आणि काव्याच्या दुसऱ्या प्रश्नासाठी अखेर बोलता झाला. काव्या, मलाही प्रचंड चीड आहे आईबाबांच्या ह्या अशा वागण्यावर. तुला म्हणून सांगतो, मी आणि दादा लहान होतो तेव्हापासून हे असंच चालत आलंय सगळं. टूथब्रशवर टूथपेस्ट अर्धीच घ्यायची, काय तर म्हणे एवढ्याशा लहानग्या तोंडाला एवढीच पुरेशी असते. आंघोळीला गेलो तर दिवाळीशिवाय कधी नवा करकरीत साबण वापरला नाही. नव्या साबणाला कायम विरघळलेल्या साबणाचा तुकडा चिपकलेलाच असायचा. दादाचे जुने युनिफॉर्म ढगळ स्वरूपातून आखूड स्वरूपात परिवर्तित होईस्तोवर घालायचेच. त्यात कपडा चुकून झिजलाच तर नशीब. नवीन कपडे सणालाच घेतले जायचे. सणाला काय म्हणतोय मी पण, दिवाळी, फक्त दिवाळीलाच घेतले जायचे. त्यातला पण भाऊ, चुलत भाऊ, मावसभाऊ सगळ्यांना एकाच ताग्यातून कपडे शिवले जायचे. आम्ही सगळे जर कुण्या लग्नात गेलो की लगेच ओळखायचं, अरे ही तर पाटलांची बँडपार्टी दिसते. बाजारात बाबांसोबत कधी गेलोच आणि चुकून एखादं खेळणं मागितलं तर हातात लिप्टनच्या गोळ्या पडायच्या. आम्ही पण शहाणे होतो, आम्हाला एखादा फुगा हवा असल्यास पहिले काहीतरी मोठं खेळणं मागायचो. त्यावेळी आपसूकच फुगा भेटायचा. कॅडबरीचं चॉकलेट म्हणजे ना पोटाला ना ओठाला, फक्त पैशाचा वाटोळा या बाबांच्या नेहमी कानावर पडणाऱ्या म्हणीमुळे ते कधी पोटात गेलंच नाही. हा पण त्यामुळे दात शाबूत राहिले तेवढं मात्र खरं. एकदा कलर टीव्ही घ्यायचं ठरलं होतं. घरून दुकानात आणि दुकानातून घरी येईस्तोवर.
कलरचं ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीमध्ये रूपांतर झालं होतं. बारावीत लुना मागितली होती तर अटलची काळी सायकल घेऊन दिली होती. उफ्फ. काय काय सांगू आणि किती सांगू तुला? फार फार कंजूस आहेत हे आईबाबा. आत्तापर्यंत थट्टामस्करीच्या स्वरात धडाधडा बोलणारा केतन एवढं बोलून दीर्घ श्वास सोडत एकदम गप्प झाला.